जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या आपल्या थापवड्या किंवा पाटवड्या आपल्या तयार आहेत. अगदी रुचकर अशा झालेल्या आहेत आणि परफेक्ट मेजरमेंटसहित ह्या केलेल्या आहेत. तर मी त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर खूपच यूजफुल असा हा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ पहा. तर ह्या कपाने दोन कप पीठ घेतलेलं आहे. आता त्याच कपाने आपण पाणी घ्यायचं. तर एक कप पाणी घेऊन आपण थोडं थोडं टाकून हे मिश्रण मिक्स करायचं. अगदी त्याच्या गुठळ्या सगळ्या मोडल्या पाहिजेत अशा पद्धतीने ते मिक्स करायचं. आता आपण एक वाटी एक कप पाणी टाकलेलं आहे. मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे आणि खूप सुंदर आणि रुचकर अशा वड्या होतात. अगदी नवीन नवशिके जे असतील ते पण हे मेजरमेंट घेऊन अगदी सहजरित्या ह्या वड्या करू शकतात आणि जराही फसणार नाहीत किंवा चुकणार नाहीत. तर अशा पद्धतीने सगळ्या गुठळ्या मोडून छान मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण इथे दोन कप पाणी टाकलेलं आहे. आता परत एक कप आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि छान मिक्स करून साईडला ठेवायचं. तर अशा पद्धतीने दोन कप पीठ घेतलेलं आहे आणि तीन कप पाणी टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. संपूर्ण गुठळ्या मोडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे एवढं पातळ झालेलं आहे. तर आता हे मिक्स केलेलं मिश्रण आपण साईडला ठेवूया आणि त्याचा जो मसाला आहे तो वाटून घेऊया. तर इथे काय काय मसाला करायचा आहे किंवा कशा पद्धतीने करायचं आहे, काय साहित्य घेतले ते दाखवते मी तुम्हाला. तर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरे धने पावडर घेतलेली आहे, हळद, हिंग, कोथिंबीर आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मिश्रण वाटून घ्यायचं. छान जाडसर असं किंवा थोडं बारीक केलं तरी चालेल. तर हे छान मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. त्याच्यानंतर कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि छान कढईला फिरवून घेतले ते तेल. त्यामुळे आपण जे थापवड्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये शिजवणार आहे ते कमी प्रमाणात चिटकतं अशा पद्धतीने तेल लावल्यावर. तर आता तेल छान गरम झालेले, त्याच्यामध्ये खूप सारी मोहरी टाकलेली आहे आणि हिंग, हळद हे सगळं साहित्य आपण तेलामध्येच टाकणार आहोत. तर हे वाटण घेतलेलं आपण तेलावरती छान परतून घ्यायचं.
तर ह्या ज्या ह्या मेजरमेंटनी केलेल्या वड्या अगदी खूपच रुचकर होतात आणि परफेक्ट होतात. तर आता हळद पण टाकून घेतली आहे त्याच्यामध्ये. असं तेलामध्ये हळद टाकली ना खूप छान कलर येतो आपल्या वड्यांना. हे धना जिरा पावडर तशा पद्धतीने हे तेलामध्ये मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं. आता आपण तीन कप तिकडे पाणी वापरलेलं आहे, तर आता इकडे ह्या मिश्रणामध्ये अर्धा कप पाणी टाकणार आहोत. तर ते भांडं मी फिरवून हे करून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ. तर इथे अर्धा कप पाणी टाकलेलं होतं, परत राहिलेलं थोडंसं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे जवळजवळ पावणे चार कप पाण्याचा इथे वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आता छान ही उकळी आलं की आपण जे मिश्रण मिक्स करून ठेवलेलं आहे ते अगदी हलवत हलवत थोडं थोडं टाकून घ्यायचं. तर आता अशा पद्धतीने हे मिक्स करत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. तर अशा पद्धतीने छान मिक्स करत राहायचं. थोडंसं दाटसर झालं की आपण त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला एक पाच मिनटं वाफ द्यायची, म्हणजे जो पिठाचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो आणि छान शिजलं जातं. तर बघा आता दाटसर छान झालेलं आहे. तर हे आपण हलवतच राहायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये गाठी होणार नाही, त्याची काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने हे एकसारखं छान असं मिश्रण तयार होतं. तर बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे. आता छान कलत्याने एकसारखं करून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, या वड्यांची रेसिपी अगदी साधी सोपी आणि हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, नक्कीच तुम्ही करून पहा. दोन वाट्या पिठांना पिठाला जवळजवळ पावणे चार कप पाणी घेतलेलं आहे. त्याच मेजरमेंटने घ्यायचं. तुम्ही कुठलंही मेजरमेंट वापरा, वाटीचं वापरा किंवा कपाचं वापरा. तर आता याला आपण पाच पाच सहा मिनटं वाफ काढून घ्यायची. तर बघा कशी चकाकी आलेली आहे पिठाला, म्हणजेच हे पीठ आपलं शिजलेलं आहे. एकदम अशी शायनिंग दिसते पिठाला. तर हे मिश्रण आता आपलं छान शिजलेलं आहे.
तर आता एका परातीला मी तेल लावून घेतलेलं आहे, तर त्याच्यावरती हे मिश्रण टाकायचं आणि थोडं थोडं हलक्या हाताने पसरून घ्यायचं कलत्याने. तर हाताला चटका लागण्याचा संभव आहे. आणि हे गरम असतानाच करायचं, हां, पसरून घ्यायचं. थंड झाल्यावरती ते व्यवस्थित एकसारखं पसरलं जात नाही, म्हणून गरम असतानाच करायचं. आता याला हात पाण्याचा हात ओला करून पण हाताने थापू शकतो. तर मी आता इथे पाण्याचा हात पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थोडं थोडं हाताने थापून घ्यायचं. ते पण मी करून दाखवते तुम्हाला. अगदी सावकाश करायचं, चटका बसण्याचा संभव असतो. आणि एकसारख्या सगळ्या बाजूने थापून घ्यायचं, म्हणजे वड्या आपल्या एकसारख्या निघतात. तशा पद्धतीने थोडा थोडा पाण्याचा हात लावून खूप सुंदर एकसारखं होतं. तर ह्याची दोन ताटं नक्कीच होणार, एवढं हे झालेलं आहे आपलं मिश्रण. आता याच्यावरती ओलं खोबरं टाकून घेऊया. वाह, काय सुंदर दिसत आहे. तुम्ही सुक्कं खोबरं पण टाकू शकता. आता ही सुंदर अशी हिरवीगार कोथिंबीर छान वरती एकसारखी टाकून घ्यायची आणि नंतर ती आपण हाताने दाबून बसवायची. म्हणजे जेव्हा तुम्ही वड्या कट करता तर ती सुटली जात नाही, अगदी त्या वड्यांना चिटकून राहते. म्हणून अशा पद्धतीने छान दाबून बसवायचं खोबरं आणि कोथिंबीर. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. हे जे कढईला जे लागलेलं आहे ना ते खरडून खायचं खूप सुंदर लागतं. तर अशा पद्धतीने आता या छान वड्या आपल्या सेट झालेल्या आहेत. तर आता कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तशा छोट्या मोठ्या तुम्ही कट करू शकता. वा, सुंदर झालेलं आहे आपलं मिश्रण आणि खूपच मऊ आणि लुस लुसलुशीत अशा वड्या झालेल्या आहेत. पाण्याचं प्रमाण कमी झालं तर घट्ट होतात वड्या आणि पिठाळ पिठाळ लागतात. तर हे प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. दोन कप पिठाला पावणे चार कप पाणी घ्यायचं.
एकदम सुंदर अशा कट होत आहेत, बिलकुलही चिटकत नाहीत. तर आता तुम्हाला एक वडी काढून दाखवते. वा, हे बघा, एकदम सुंदर झालेली आहे, अगदी लुसलुशीत अशी झालेली आहे. तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, परफेक्ट अशा ह्या वड्या होतात आणि खूप साऱ्या झालेल्या आहेत दोन कप पिठामध्ये. वा, सुंदर दिसत आहेत, खायला पण खूपच चविष्ट झालेले आहेत. तुम्ही याच्याबरोबर एक रस्सा पण करू शकता, कांदा खोबऱ्याचं वाटण करून रशामध्ये टाकून पण ह्या वड्या खूप सुंदर लागतात. तर पुढ पुढच्या व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रस्स्यासहित ही रेसिपी दाखवेल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.